एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता.
जुलमी कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी ड्रायव्हर संघटनेचे थेरला फाट्यावर रास्ता रोको. पाटोदा प्रतिनिधी गणेश शेवाळे. केंद्र सरकारने वाहन चालकांसाठी केलेला जुलमी कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी ड्रायव्हर संघटनेचे थेरला फाट्यावर रस्ता रोको आंदोलन झाले. यावेळी पाटोदा तालुक्यातील थेरला गावातील ड्रायव्हर संघटनेचे राहुल राख, उद्धव नागरे, हनु राख, आकाश राख, पिंटू शेख, सुमीनाथ राख, हौसराव राख, पप्पू सोनवणे, गोकुळ सांगळे, योगेश राख, रमेश सोनवणे, वैजनाथ राख, बबन सोनवणे यांच्यासह ड्रायव्हर संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधीसमोर व्यक्त केल्या आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
थेरला फाट्यावर इथे जे केंद्र सरकारने ड्रायव्हरविषयी जो कायदा घेतला होता, ज्या त्याच्या निषेधार्थ आज थेरला फाट्यावर रस्ता रोको केले आहेत. अशात आज आपण संतप्त प्रक्रिया ऐकून घेऊयात, ड्रायव्हर लोक काय म्हणतात ते.
ते काय विषय, आता पहिला जे कायदा होता त्या कायद्यामध्ये यांनी बदल केला आणि आता 7 लाख आणि 10 वर्ष सजा. म्हणजे ड्रायव्हर लोक जर एवढे श्रीमंत राहिले असते तर हे ड्रायव्हर करू शकतात का? स्वतःच्या गाड्या किंवा काही धंदे केले असते आणि त्यासाठी त्यांनी आता ह्यो कायदा केल्यामुळं लायसन बिसन आता फाडून आम्ही गरीब असणार आहेत. 7 लाख कुठून भरायचे? जमीन विकून भरायचे आहे का?
काय कायला जमिनी
काही काहीला जमिनी नाही तर आम्हाला तरी जमिनी आहेत हा.
ज्या केंद्र सरकारने ड्रायव्हरच्या बाबतीत जो निर्णय हिटलरशाह सारखा घेतला होता, त्याच्या निषेधार्थ थेरला येथील ड्रायव्हरनी आपले लायसनही फाडून टाकलेले आहेत.
काय?
लायसन फाडून आणि रस्त्यावर उपर रस्ता रोको करून आंदोलन केलेले आहे.
आता गाड्या हप्त्यावर काढलेल्या आता आणि त्याच्यामुळे आता हे सात ऍक्सिडेंट होण्याची भीती आहे. त्याच्यामुळे गाड्या जाग्या उभा आहेत. हे 7 लाख 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष सजा हे कुठून भरायचं?
ड्रायव्हर की करीत नाही.
याच्यासाठी आम्ही हा निषेध करत आहेत. कायदा मागे येण्यात ही सरकारला विनंती.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद.